बघू शकता, ही आहे कुंजराची भाजी. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. खाणारा प्रत्येक व्यक्ती तुमचं कौतुक नक्की करेल. ही भाजी raanbhaji आहे आणि ही भाजी कशी करायची हेच या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शरीराला भरपूर फायदे देणारी ही भाजी आहे. जर तुम्हाला ही भाजी कुठे मिळाली तर नक्कीच घेऊन या. याआधी तुम्ही ही भाजी कधीच खाल्ली नसेल आणि कधी बनवलीसुद्धा नसेल, म्हणून ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. गावाच्या जवळच असलेल्या शेतातून ही भाजी मी आणलेली आहे. बघू शकता, अतिशय टवटवीत आणि हिरवीगार अशी ही भाजी आहे. ही भाजी आणल्यानंतर याची पानं आपल्याला तोडून घ्यायची आहे. बघू शकता, या भाजीची पानं अशा पद्धतीची असतात, थोडेसे गोलवट आकाराची असतात. ही भाजी बनवत असताना फक्त आपल्याला पानांचा वापर करायचा आहे. कोवळी कोवळी पानं इथे मी भाजी बनवण्यासाठी वापरत आहे. भाजीला असलेली सर्व पानं मी इथे तोडून घेत आहे. भाजीचे पानं एकदा सर्व तोडून घेतल्यानंतर त्यांना धुवून घ्यायचे आणि नंतर बारीक कट करून घ्यायचं. बघू शकता, सर्व पानं इथे तोडलेली आहेत. आता ही भाजी मी धुवून घेते आणि कट करून घेते. इथे आपण कढाईमध्ये 2 पळी इतकं तेल घातलेलं आहे आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे कट करून कढाईमध्ये घातलेले आहेत. कांदा छान असा मऊ झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. ही पेस्टसुद्धा आपल्याला तेलावरती छान अशी तळसून घ्यायची आहे. अद्रक लसणाची पेस्ट खलबत्त्यामध्येच जाडसर कुटून घ्या आणि नंतरच टाकून घ्यायची आहे. अगदी थोडीशी यामध्ये आपण हळद घातलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी हिरव्या मिरच्यांचा वापर करत नाही, इथे मी लाल मिरच्यांचा वापर करत आहे. याऐवजी तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता. या भाजीमध्ये हिरव्या मिरच्यासुद्धा तुम्ही कट करून टाकू शकता किंवा चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता, पण मला ही भाजी लाल मिरच्यामध्येच छान लागते, यामुळे मी लाल मिरच्यांचा वापर केलेला आहे. इथे आपण 10 ते 12 लाल मिरच्या वापरलेल्या आहेत. ह्या मिरच्यासुद्धा या तेलावरती छान अशा तळसून घ्यायच्या. मिरच्या छान तळसल्यानंतर धुवून घेतलेली भाजी आपण कढाईमध्ये टाकलेली आहे. सर्वात आधी भाजीचं आकारमान थोडंसं जास्तच आहे. जशी जशी ही भाजी तयार होत जाते तसं तसं या भाजीचं आकारमान थोडं कमी होत जाते. म्हणजेच काय तर ही भाजी मऊ होते.
आतापर्यंत आपण या भाजीमध्ये मीठ टाकलेलं नाही. या भाजीचं आकारमान थोडं कमी होऊ द्यायचं आणि नंतरच यामध्ये मीठ टाकायचं. ही भाजी तुम्ही मुलांना डब्यावर देण्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा मिस्टरांना डब्यावर देण्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. भाजी टाकल्यानंतर छान अशी एकदा मिक्स करून घ्यायची. व्हिडिओ दाखवलेल्या पद्धतीने बघू शकता, अतिशय छान अशी ही भाजी आपली झटपट तयार होत आहे. ही भाजी बनवण्यासाठी फार जास्त वेळसुद्धा आपला खर्च होत नाही. अतिशय कमी वेळामध्ये ही भाजी तयार होते आणि भाजी चवीला अतिशय छान अशी आहे. बघू शकता, आपल्या भाजीला रंगसुद्धा अतिशय सुरेख असा आलेला आहे आणि भाजी अतिशय मऊ अशी झालेली आहे. ही भाजी बनवत असताना कांदा आणि तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच आपल्याला वापरायचं आहे. आता या भाजीमध्ये चवीनुसार मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आपली भाजी आता पूर्णपणे तयार झालेली आहे. पुन्हा एकदा मीठ टाकल्यामुळे छान असं मिक्स करून घ्यायचं. तयार झाली आहे आपली कुंजराच्या पानांची ही भाजी. तुम्हाला ही भाजी छान वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.